नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर, सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी सोयाबीनचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. तर त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग
दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस मध्ये नांदेडमध्ये एकशे नऊ क्विंटलची जास्तीत दर चार हजार सातशे पंचावन्न तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे दहा रुपये जात आहे सोयाबीन. तसेच मांजरगावमध्ये एक हजार दोनशे चाळीस क्विंटल जास्तीत दर चार हजार आठशे एक्कावन्न तर सर्वसाधारण दरमध्ये चार हजार सातशे पंचवीस रुपये जात आहे सोयाबीन. तसेच नंदुरबारमध्ये दोन क्विंटल जास्तीत दरमध्ये चार हजार पाचशे पंच्याऐंशी जात आहे सोयाबीन. तसेच पाचोरामध्ये तीस क्विंटल जास्तीत दर चार हजार आठशे रुपये. तसेच सिल्लोडमध्ये पाच क्विंटल जास्तीत दर चार हजार दोनशे रुपये. तसेच कारंजामध्ये.
हे होते आजचे सोयाबीनचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.